CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
buldana जिल्ह्यातील सिंदखेड राजा तालुक्यात झालेल्या मुसळधार पावसाने जनजीवन विस्कळीत झाले आहे. शेत, घरे, शाळा, रस्ते आणि जनावरांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी राज्याचे वस्त्रोद्योग मंत्री व सहपालकमंत्री संजय सावकारे यांनी स्वतः शेतकऱ्यांच्या शेतात भेट देऊन त्यांच्या समस्या ऐकल्या. प्रशासनाला तत्काळ पंचनामा करून पीडित शेतकऱ्यांना मदत द्यावी असे निर्देश त्यांनी दिले. पात्र शेतकऱ्यांना मदतीपासून वंचित ठेवले जाणार नाही असेही त्यांनी स्पष्ट केले. यावेळी आमदार मनोज कायंदे, माजी आमदार तोताराम कायंदे, विजयराज शिंदे, SDO Sanjay Khadse, तहसीलदार अजित दिवटे आदी अधिकारी उपस्थित होते. तसेच लोणार सरोवराच्या पर्यटन विकासाची गती वाढवण्याचेही निर्देश दिले.
पर्टिक्युलरली सिंदखेड राजा भागामध्ये आणि काही लोणार परिसरात पण जाऊन आलो, पण सिंदखेड राजा भागामध्ये परिस्थिती खरोखर गंभीर आहे. ढगफुटीमुळे शेतीचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. काही ठिकाणी काही जनावरं पण वाहून गेलेली आहे आणि काही गावांमध्येही पाणी गेलेलं होतं. पण एकंदरीतच शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. सुदैवाने जीवितहानी कुठे झाल्याचं ऐकलेलं नाही, पण काही पशुधन मात्र कुठे कुठे नुकसान झालेलं आहे आणि शेतीचं मात्र प्रचंड प्रमाणात नुकसान झालं. त्याच्या आधीच मिळेल. आता पंचनाम्याचे सुरू आहे. ऑगस्टमध्ये जे पावसाचं नुकसान झालं होतं त्याचे पैसे ऑलरेडी आलेले आहेत, त्याचं डिस्बर्समेंट सुरू आहे. सप्टेंबरपर्यंतच्या पावसाचं जे काही नुकसान झालं होतं जवळपास 2215 कोटी रुपये शासनाने रिलीज केले. त्या 15 दिवसात ते पैसे प्रत्येकाच्या याच्यावर येऊन जातील, म्हणजे जिल्हा लेवलपर्यंत. आणि आता या 2 दिवसामध्ये जे काही नुकसान झालं आहे त्याचे सगळे पंचनामे सुरू आहे. इमिडिएटली ते सगळे पाठवून त्याचे पैसे लगेच पाठवले जातील. मदत विरोधकांचं कामच आहे तसं सांगणं. पूर्वीपासून शासकीय जे नियम आहेत 2 एकरपर्यंतच्या जमिनीचं ग्राह्य धरून देणं वगैरे, तर पूर्वीपासूनचे नियम आहे, ते काय आजचे नाही आहे. मध्यंतरी एकदा फक्त एक विशेष बाब म्हणून त्या 2 हेक्टरच्या ऐवजी 3 हेक्टर केलेलं होतं. आमचा प्रयत्न आहे की या buldana जिल्ह्यामध्ये ज्या ज्या भागात मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे तिथे तो क्रायटेरिया करावा असं विनंती आता या कॅबिनेटमध्ये करू आम्ही.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.